पावसाची सर येऊन जायची. अंधारलेल्या रानात श्रावणाने जीवनदान दिलेल्या जाडजूड खेकड्यांमागे लागलेले कोल्हे कर्णकटू कुई करायचे. रातकिड्यांच्या रडण्याला तर अंतच नव्हता. क्वचितच दूर कुठेतरी रानात निनादलेली बिबट्याची डरकाळी सुद्धा ऐकू येई. पावसाचं पाणी आत येऊन काही भिजू नये म्हणून खिडक्यांची तावदानं सुद्धा लावलेली. तरी अचानक एक खिडकी आपोआप करकरत उघडली. बाहेरच्या अंधारात दोन क्रूर डोळे चमकले आणि पुन्हा तोच भयाण आवाज ऐकू आला. विशाल, हे विशाल, बाहेर या, तुझ्या लग्नासाठी पोरगी गावली. तो भयंकर आवाज ऐकता क्षणीच अस्मादिक खाडकन झोपेतून जागे झाले. डोहातील जळ नामक भूतावळीबद्दल, गारूड घालणाऱ्या साधेबद्दल मी आधीच सर्वांना सावधतेचा इशारा देऊन ठेवला असल्याने विशाल सचिनप्रमाणे सहजासहजी फशी पडणार नव्हता. आधी त्याने खाटेवरूनच परिस्थितीचा अंदाज घेतला. खोलीत कुणी नव्हतं. आवाज बाहेरून आला होता. एका खिडकीचं तावदान उघडलं होतं. तो उठला, खिडकीजवळ गेला, बाहेर डोकावून पाहिलं. पायवाटेजवळ एक सुंदर स्त्री नव्या नवरीसारखी सजून धजून उभी. पण अस्मादिक म्हणजे काही सचिन नाही. शिवाय निर्भय जन्याचं काय झालं हेही त्याला ठाऊक होतं. तेव्हाच आवाज ऐकू आला. विशाल, हे विशाल, बघतोस काय? बाहेर या, तुझ्यासाठी इंद्राची अप्सरा आणली आहे. पण विशालने सर्व मोहांकडे दुर्लक्ष करून खिडकीची झडप लावली आणि चक्क खाटेवर येऊन पडला. पण ही पिशागत त्याला इतक्या सहजासहजी सोडणार नव्हती. तो गाढ झोपेत हरवला आणि तेव्हाच जळाने त्याच्या सुप्त मनाचा ताबा घेतला.
अंधारलेल्या वाटेने तो एकटाच कुठेतरी चालला होता. आसपास झाडी होती, दाट जंगल नव्हतं, पण गाव होतं असंही म्हणता येणार नाही. वर खळे पडलेला चंद्र उगवलेला. त्याच्या निस्तेज प्रकाशात एका जीर्ण पायवाटेवरून तो चाललेला. कुठे जातोय, का जातोय काहीही आठवत नव्हतं. मोबाईलवर रील्स पाहताना डोळे थकतात, शरीर थकतं, झोपेची याचना करतं, तरीही सवयीने गुलाम झालेल्या मेंदूच्या आदेशावर बोट जसं विनाकारण पुढे पुढे सरकत राहतं, एकामागून एक मोहाच्या जाळ्यात अडकत राहतं, तसा तो निरुद्देश्य चालत होता. आता झाडी दाट झाली, जंगलच म्हणावं त्याला. तो चालत राहिला. पुढे थोडी मोकळी जागा दिसली. दाट गवताच्या पट्ट्यापलीकडे काहीतरी चमकलं. तो एक छोटा तलाव होता. मलूल चंद्राचं धूसर प्रतिबिंब गढूळ पाण्यावर पडून ते उगाचच चमचमत होतं. गवताळ किनारा पार करून पाण्यात जाण्याचं कुठलंही कारणच नसल्याने, चिखलाने पाय माखून घेण्याची इच्छाही नसल्याने तो काठाकाठाने चालत जाऊ लागला. आणि तेव्हाच कुणाचं तरी विद्रूप रडणं त्याला ऐकू आलं. असं रडणं की काळजाला हातच घातला जावा. विशाल थांबला. बावरल्यागत इथे तिथे पाहू लागला. तळ्याच्या किनारी एक स्त्री सावली गुडघ्यात डोकं खुपसून हुंदके देताना दिसली. तो नकळतच त्या दिशेने निघाला. गवती पट्टा पार करून पाण्याजवळ पोचला. तेव्हा आणखी काही सावल्या तशाच रडताना दिसल्या. त्यांच्या एकत्रित रुदनाने तळ्याच्या पाण्यालाही कंपनं फुटत होती. पण विशाल जवळ जाताच त्यांचं रडणं एकदम थांबलं. घनगंभीर शांतता पसरली. आपण कुठे आणि का आहोत हे न कळून विशाल तसाच उभा राहिला. मग आलोच आहोत तर रडणाऱ्यांची चौकशी करू असं ठरवून त्याने विचारलं,
अपरिचित भगिनींनो, या भावविह्वळ हृदयभेदी रुदनाचे प्रयोजन काय? कोणता सांसारिक सल आपणास सतावत आहे? आपल्या दुःखावर फुंकर बसून वेदनेचे शमन होण्याकरिता अस्मादिकांनी काय करणे यथोचित होईल ते कृपया सांगावे.
त्याने असं विचारताच तिने गरकन मागे मान फिरवली. तसा विशालला 440 व्होल्टचा झटका बसला. तिचे दात त्रिकोणाकृती आणि धारदार होते. डोळे खुनशी आणि चेहरा विचित्र जलचरासारखा. पाय नव्हतेच, त्या जागी मासोळीप्रमाणे शेपटी होती. ती या आगंतुकाला पाहून विचित्र स्वरात गुरगुरली. तसं किनाऱ्यावरील गवतात लपलेल्या सर्व सावल्या सरपटत त्याच्याकडे येऊ लागल्या. गवतावरून घासत येताना त्यांच्या शरीरावरील खवल्यांचा होणारा सपसप असा आवाज एखाद्या धारदार कोयतीच्या वारासारखा वाटत होता. विशाल जीव वाचवण्यासाठी माघारी वळला, पण चिखलात पाय घसरून तिथेच कोसळला. त्या आकृत्या एकाच वेळी सर्व बाजूंनी त्याच्यावर तुटून पडल्या.
कन्हण्याचा, हुंदके देण्याचा आवाज ऐकून झोपमोड झाली. कालची हडळ आज पुन्हा सचिनच्या उरावर बसली की काय हे पाहण्यासाठी मी दिवे लावले. पाहतो तर तो सुखनैव झोपलेला. पण त्याच्या पलीकडच्या खाटेवर विशाल मात्र चादरीत स्वतःला गुंडाळून धडपडत होता, कण्हत होता. बुडणारा लाटांशी झगडत असतो तशी त्याची धडपड होती. मी पटकन जाऊन त्याच्या अंगावरची चादर खेचली. दिव्याचा प्रकाश डोळ्यांवर पडताच तो दुःस्वप्नातून जागा झाला. पण ते फक्तच दुःस्वप्न नव्हतं. त्याचं अंथरूण, अंगावरचे कपडे सर्व काही चिंब भिजलेलं. खाटेवरून पाणी खाली गळत होतं. कपड्यावर ठिकठिकाणी शैवाळ आणि माती चिकटलेली. केसातही चिखल होता. मनगटावर तीक्ष्ण चिरा, त्यातून रक्त बाहेर पडत होतं. तिथेच काहीतरी अर्धपारदर्शी लकाकलं. मी निरखून पाहिलं तर ती खवलं होती, पण आकाराने बरीच मोठी, जवळपास मनुष्या एवढ्या आकाराच्या मासोळीची. स्वप्नात रक्तपिपासू जलपर्या तर पाहिल्या नाहीस ना तू? मी खवलं विशाल पुढे धरत विचारलं. तो चक्रावला होता. म्हणाला,
सत्य आहे बंधू चेतन. अत्यंत अद्भुत आणि भयकारक आहे हे. अस्मादिकांनी क्रूर जलपर्यांकडून सरोवरात बुडवले जाण्याचे स्वप्न पाहिले, परंतु त्याचे परिणाम प्रत्यक्षात कसे दिसत आहेत हे मात्र अस्मादिकांना कळत नाही.
जसा खिडकीतून पाऊस आत येऊन माझा बिछाना भिजला होता. मी हसत परतफेड केली, पण लगेचच गंभीर होत म्हणालो, डोहातील जळाची ताकद दिवसेंदिवस वाढत असल्याचं चिन्ह आहे हे. लवकरात लवकर काही केलं नाही तर आंघोळ करताना बादलीत बुडूनही मरण्याचा संभव आहे.
तसे असेल तर अस्मादिक न्हाणीघराचे तोंड देखील पाहावयाचे नाहीत.
विशाल उठून कपडे बदलत म्हणाला. पण पाण्यापासून फार काळ दूर राहणं मनुष्याला शक्यच नाही. त्यापेक्षा डोहातील भुताटकीचा बंदोबस्त करणं योग्य ठरलं असतं. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे सचिन आणि विशाल ग्रामपंचायत कार्यालयात गेले. जुईने आपल्या आईकडे चौकशी केली, पण त्यांनाही मंदाबद्दल फारसं काही सांगता आलं नाही. मग ती स्मितासोबत गावातील इतर बायकांकडे चौकशी करू लागली. मी खिडकीसमोरील टेबलवर बसून डायरीत आखलेला वर्ष आणि मृत्यूचा आराखडा पुन्हा पुन्हा पाहत होतो. 1995 साली लंगड्या बाळा गायब झाला होता. त्याचा बळी डोहानेच घेतला असण्याची दाट शक्यता होती. स्मिताने मला एका जुन्या अल्बममध्ये कृष्णामामा आणि त्याच्या चार मित्रांचा फोटो दाखवला होता. तिथेच मागे बाळाही रेंगाळत होता. फोटो खूप जुना, कृष्ण धवल आणि अस्पष्ट असला तरी लंगड्या बाळा आणि 2 दिवसांपूर्वी रात्री सचिनला विहिरीत उलटे टांगून ठेवणारे पिशाच्च यात बरेच साम्य होते, हे मान्य करावेच लागेल.
याचा अर्थ बाळा देखील डोहात बुडाला होता. तो गायब झाला त्याच वर्षी, म्हणजे 1995 मध्ये. त्यानंतर 2005 मध्ये कृष्णा मामा आणि त्याच्या मित्रांचा गूढ मृत्यू झाला. मग त्यांच्या मृत्यूमागे बाळाचा आत्माच तर नसेल, पण बाळा आपल्याच मित्रांचा बळी का घेईल? आणि या सर्वाचा वसंत मामाच्या मृत्यूशी काय संबंध? तेव्हाच दार वाजलं. मामा आत आले. कोरड्या होण्यासाठी पंख्याखाली पिळून ठेवलेल्या गोधड्या, चादरी वगैरे पाहून त्यांनी माझ्याकडे प्रश्नार्थक नजर टाकली. काल चुकून पाण्याचा तांब्या कलंडला खाटेवर. मी थाप मारली. आमच्या दुःस्वप्नांविषयी सांगून त्यांना चिंताग्रस्त करायचं नव्हतं. असू दे असू दे, मित्र बाकी मजेदार आहेत हा तुझे. एवढी दुनिया बघून पण आपल्यातलं खट्यालमूल टिकवून ठेवलेलं आहे तुम्ही, हे बरं आहे, मामा कौतुकाने म्हणाले. खरंय मामा, कधी कधी वाटतं आम्ही मोठे झालोच नाही, अजूनही 15-16 वर्षांची उनाड पोरेच आहोत, मी हसत म्हटलं. पण पराक्रम लय मोठे आहेत तुमचे. जेव्हा जेव्हा मंजूला म्हणजे तुझ्या आईला फोन करतो तू नसतोसच घरी. कधी आफ्रिकेला असतोस, कधी ब्राझीलला, तर कधी रोमेनियाला. आपल्याला तर बुवा हे देश कुठे आहेत ते बी माहीत नाही, पण ऐकून बरं वाटतं. कधी कधी पेपरात तुझं नाव बी येतं, प्रोफेसरने हे केलं, प्रोफेसरने ते केलं. मग गावात फिरताना माझी कॉलर आपसुकच टाईट होते. लोक विचारतात, तो खरंच तुमचा भाचा आहे का? हाय तर मग कधी येत का नाही? इसरला की काय तुम्हाला? मामा बोलता बोलता एकदम गंभीर झाले. हे ऐकून माझ्या डोळ्यात टचकन पाणीच आलं. त्यांचा हात पकडून मी म्हणालो, तुम्हाला कसं विसरेन मी मामा? निसर्गासोबत माझी पहिली गट्टी जमली ती या मामाच्या गावातच. मुंबईत जन्मलेलो आणि वाढलेलो मी 10वीच्या सुट्टीत पहिल्यांदा गावी आलो आणि कोकणाच्या प्रेमातच पडलो. तुम्हीच हात धरून आमराई दाखवली. मामींनी चवदार जेवण खाऊ घातलं. दोन्ही दादांनी नदीवर डुंबायला नेलं, पोहायला शिकवलं. स्मिताने फळाफुलांची ओळख करून दिली. निरभ्र आकाशातील लुकलुकते तारे पाहत अंगणातील खाटेवर झोपणं, कोंबड्यांच्या आरवण्याबरोबर उठणं, दवाने भिजलेल्या गवतावरून चालत मळ्यावर जाणं, कुठलंही खत न वापरता नदीच्या सुपीक गाळावर पिकलेल्या ताज्या भाज्या तोडून आणणं, गाईचं धारोष्ण दूध पिणं, दुपारच्या वेळी आंब्याच्या गार सावलीखाली वाऱ्याच्या झुळकीसोबत पडणारे आंबे गोळा करणं, संध्याकाळी डोंगरावर करवंद काढायला जाणं, संध्याकाळचा चहा भज्यांचा आस्वाद, रात्रीचं चुलीवर शिजलेलं खमंग जेवण आणि पुन्हा ताऱ्यांच्या संगतीतील निवांत झोप, वाडीतील लग्न समारंभ, शिमगा, जत्रा, नमन वगैरे आणखी काय काय सांगू मामा. या सर्व गोष्टी माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहेत. कदाचित योग्य वेळी या सगळ्याचा जीवनानुभव घेता आला नसता तर आज मी जसा आहे तसा कधीच नसतो. तेव्हा मी तुम्हाला विसरलो असं अजिबात नाही. फक्त आयुष्यात इतका व्यस्त झालोय की स्वतःला, स्वतःच्या माणसांना वेळच देता येत नाही. पण गरुडाने कितीही आभाळ कवेत घेतलं तरी शेवटी परतून आपल्या घरट्यातच येत असतो तो. मी जगात कुठेही गेलो, कितीही मोठे पराक्रम गाजवले तरी जेव्हा आपल्या माणसांची ओढ लागेल, आधाराची विसाव्याची गरज आहे असं वाटेल, तेव्हा परतून इथेच येईन. मग आपण पुन्हा एकदा आमराईत जाऊन पाऊस पाण्यावर बोलत बसू किंवा रात्री कंदिलाच्या उजेडात नदीवर जाऊन मासे धरू. काय म्हणता? हे ऐकून मामांचे डोळेही पाझरू लागलेले. त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. थोडा वेळ माझ्या पाठीवर हात ठेवून उभे राहिले. मग हलक्या पावलांनी दाराकडे निघाले. शिडी उतरण्याआधी त्यांनी उपरण्याने डोळे टिपून घेतले. मग जाता जाता म्हणाले, साथ दिली की लगेचच खाली जेवाया ये, सारखा काम काम करत नको बसूस. हो मामा, मी उत्तर दिलं आणि पुन्हा कामाला लागलो. अर्धा तासही झाला नसेल इतक्यात पुन्हा शिडीवर कुणाची तरी चाहूल लागली. मी मागे न वळताच म्हटलं, जुई, स्मिता, आणखी किती वेळ शिडीवर उभं राहणार आहात तुम्ही? लवकर बोला, काय बातमी आणली आहे? बघ, ओळखला ना त्याने? मी बोलले होते तुला, माझा भाऊ एक नंबरचा गुप्तहेर आहे, स्मिता खिदळत म्हणाली. सोबत जुई सुद्धा होती. ती म्हणाली, खरंच स्मिता, पण तू कसं ओळखलंस रे प्रोफेसर? आम्ही तर घरातही नव्हतो. कधी येणार हेही तुला माहीत नव्हतं. मग नेमकं कसं? त्यात काही कठीण नाही जुई. तू यायच्या आधी तुझ्या केसात माळलेल्या अबोलीच्या गजऱ्याचा गंध आधी पोचतो, मी हसत म्हटलं. बरं, काय सापडलं तुम्हाला ते सांगा, मी पुढे विचारलं. काहीच नाही, शून्य, नथिंग. मी माझ्या आईकडे चौकशी केली, गावातील इतर बायकांकडे चौकशी केली, पण कुणालाच मंदा नावाच्या बाईबद्दल काही ठाऊक नाही. मला वाटतं भागोआजीकडून काहीतरी चूक झाली आहे. त्या दिवशी वसंत मामाच्या मागे कुठली स्त्री गेलीच नसावी किंवा गेली असेल तर ती मंदा नसावी, जुई निराश होत म्हणाली. ठीक आहे, म्हणजे हा धागा इथेच तुटला तर. आता आपल्याला बाळा उर्फ लंगड्यावर लक्ष केंद्रित करायला हवं. त्याचा डोहातच बुडून मृत्यू झालाय हे 100%.
कारण मी त्याच्या अतृप्त पिशाच्याला पाहिलंय. बहुधा आम्हाला रात्री अपरात्री येऊन पाशवी साद घालणारा तोच असावा. तो बेपत्ता झाला त्याच वेळी डोहात बुडाला की नंतर कधी बुडाला की बुडवला, या प्रश्नांचा शोध घ्यायला हवा. कारण आधी बाळा बेपत्ता होतो आणि बरोबर 10 वर्षांनी तो ज्यांच्या मागे मागे असायचा ते 5 पांडव मित्र डोहात गूढरित्या बुडून मरतात. हा केवळ योगायोग तर नक्कीच नसेल. बाळा प्रतिशोध घेतोय का? घेत असेल तर कुठल्या गोष्टीचा? ही उत्तरं मिळवायला हवीत. मी भराभर बोलत होतो. तेव्हाच फोन वाजला. सचिनचा नंबर दिसला. 1-2 मिनिटातच संभाषण आटोपलं. मी मोबाईल खाली ठेवत म्हटलं, मंदा कोण आहे हे कळलं नसलं तरी ती अजून जिवंत आहे हे नक्की. कारण मागच्या 40 वर्षात आपल्या गावातून कुठल्याही मंदाच्या मृत्यूची नोंद ग्रामपंचायतीत झालेली नाही. बापरे, एवढासा आपला गाव आणि त्या गावातील रानात अगदी कडेला असलेला डोह. त्या डोहाकडे कुणी फिरकत सुद्धा नाही. तो इतके रहस्य पोटात दडवून बसला असेल असं वाटलं नव्हतं कधी, स्मिता म्हणाली. चला, मला आता निघायला हवं. आई बोंबलत असेल घरी माझ्या नावाने की रोज रोज कुठे गायब होती ही पोर. संध्याकाळी भेटूच. तोपर्यंत काहीतरी नवीन प्लॅन तयार असेलच ना तुझ्याकडे प्रोफेसर, जुई म्हणाली आणि उत्तराची अपेक्षा न ठेवता भराभर पायऱ्या उतरून निघून गेली. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला असे सर्वजण म्हणत असले तरी नोकरी धंद्याच्या काळजीत सणासाठी गावी आलेला प्रत्येक मुंबईकर विसर्जनानंतर 1-2 दिवसातच माघारी जातो. तसंच इथेही झालं. वाडीतील लगबग एकाएकी संपून गेली. मागे फक्त ऐसपैस घरांच्या लांबच लांब पडवीत कुणीतरी येईल या आशेवर वाटेकडे डोळे लावून बसलेले म्हातारा म्हातारी उरले. क्वचित काही जण ज्यांना मुंबई जमली नाही असे कुटुंबवत्सल लोक देखील होते, पण ते आपल्याच सांसारिक चिंतांमध्ये मग्न. डोहाचे गूढ न उकलल्यामुळे आमचा मुक्काम वाढला होता, पण मामांना तसं काही सांगितलं नाही. पावसाळी कोकणाचा पुरेपूर आनंद घेण्यासाठी थांबलोय, त्याच निमित्ताने पितरांना श्राद्ध ठेवण्याचं तरी पुण्य लाभेल असं मामांना सांगितलं. त्यांना काहीच हरकत नव्हती. आपला मनुष्यगण आहे म्हणून सगळी भूतं आपल्याला छळतात अशी कुरकुर सचिन नेहमी करत असतो. पण वर्षातील 365 पैकी कमीत कमी 300 दिवस तरी तो सुखाने झोपतो. खरं तर पिशाच्चांचा छळ काय असतो हे त्याला माहीतच नाही. पितृपक्ष सुरू झाला की माझी झोपच उडते. कधी चुकून डोळा लागलाच तर नको नको ती भयंकर स्वप्न हादरवून टाकतात. नशीब त्यातली सर्वच खरी होत नाहीत.
तसं दरवर्षीचंच आहे हे. यंदा तर गावातील झपाटलेल्या डोहाच्या कृपेने या स्वप्नांना उतच आला होता. सहसा मी दुपारी झोपत नाही, तेवढा वेळच मिळत नाही. पण आज सचिन आणि विशालला वामकुक्षी घेताना पाहून मला सुद्धा झोप अनावर झाली. पुस्तक वाचता वाचता खाटेवरच कलंडलो. डोळे उघडले तेव्हा संध्याकाळ झाली होती. घरट्यात परतलेल्या चिमण्या आपल्या पिलांसोबत चिवचिवत होत्या. 2 दिवस आभाळ निरभ्र असल्याने पश्चिमेकडे दूरवर डोंगरांमागे सूर्यबिंब खाली खाली जाताना दिसत होतं. मी उठलो, एक मोठी जांभई दिली. अंग ताणून आळस झटकला, पण तो पाठ सोडेना. दिवसभर कुठलेच श्रम न केल्याने अंग आंबून गेल्यासारखं वाटत होतं. मी पायऱ्या उतरून परसात आलो. मामांनी चुलीवर बंब ठेवला होता. ते नुकतेच आंघोळ उरकून देवपूजेला बसले असावेत. त्याआधी त्यांनी शहाळी सोलली असावीत, कारण काही नारळ आणि धारदार कोयती तिथेच पडून होती. मी शेजारच्या टाकीतलं पाणी बंबात ओतलं, चुलीला फुंकर मारली. ऊन ऊन पाण्याने आंघोळ करण्याचा बेत होता. थोडा वेळ तिथेच डोळे मिटून बसून राहिलो. डुलकी कशी लागली हे कळलंच नाही. फार वेळ झाला नसेल, डोळे उघडले तेव्हाही सोनेरी पिवळा सूर्यप्रकाश पसरलेला होता. मी बंबातलं पाणी नळाने बादलीत काढलं, त्यात आणखी गार पाणी ओतलं आणि झापाचं दार असलेल्या तिन्ही बाजूंनी केळीच्या झाडांनी वेढलेल्या नैसर्गिक न्हाणीघरात आंघोळीला गेलो. 4 पसरट दगड टाकून बनवलेली मोरी, बसायलाही एक टेबलासारखा सपाट दगडच, बाजूला साबण ठेवलेला. पण त्या सुगंधी साबणालाही लाजवेल असा अबोलीच्या फुलांचा गंध आसपास लावलेल्या झाडांमुळे दरवळत होता. मी देवाचं नाव घेऊन पहिला तांब्या अंगावर ओतला. अंग शेकून निघालं. खूप खूप बरं वाटलं. साबण चोळला, फेसाने अंग माखलं. पुन्हा 2-4 तांबे अंगावर ओतले, फेस धुवून काढला आणि तेव्हाच माझ्या मागच्या केळीच्या गच्च बनातून एक पुसटसा आवाज ऐकू आला. मी पटकन मागे वळलो, पण कोणीच नव्हतं तिथे. आवाजही इतका क्षीण होता की आंघोळीचं पाणी आत शिरून कानच वाजले असतील असं वाटू लागलं. मी पुन्हा अंग धुण्याकडे लक्ष केंद्रित केलं, पण मागून एक भयंकर विद्रूप चेहरा केळीची लांबच लांब पानं बाजूला सारून मला पाहतोय हे कळलंच नाही. जेव्हा काळजाला पारलौकिक अस्तित्वाची बोच जाणवू लागली तेव्हा मी पुन्हा एकदा मागे वळलो.
पण पुन्हा एकवार मागे कोणीच नव्हतं. माझं साशंक मन माझ्यासोबत विचित्र खेळ खेळतंय असं वाटलं. मी टॉवेल गुंडाळून बाहेर पडलो. बादली टाकीजवळ उपडी करून ठेवली आणि लाकडी जिन्याकडे वळणार तेव्हाच मागून भयप्रद फिसकारणं ऐकू आलं. मी पुन्हा मागे वळलो आणि यावेळी मला कुठलाही भास झाला नव्हता. एक अतिशय भयानक स्त्री माझ्यापासून अवघ्या 10-12 फुटांवर उभी होती. तिने अंगावर कुठली तरी जीर्ण साडी गुंडाळलेली, केस अस्ताव्यस्त, काळे कुट्ट वेडेवाकडे दात, अंगकाठी मजबूत. तिच्या नजरेतील हिंस्त्रकपणा पाहून माझं काळीज लकाकलं. तिच्या उजव्या हातात मामांनी बंबाजवळ ठेवलेला धारदार कोयता होता आणि तो उगारून ती माझ्यावर धावली. मला सावरण्याचा वेळच मिळाला नाही. दोन्ही हात चेहऱ्यापुढे धरून मी प्राणांतिक किंचाळलो, देवा वाचव, ही तर कोयती घेऊन आली. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.